आणि हे व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, ढवाण पाटील साहेब, हिंगणे साहेब, चिंचकर साहेब, पूर्ण सगळे ग्रामस्थ, पूर्ण सगळ्यांची नावं मला आता लगेच सांगता येणार नाही आहेत, पण सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामस्थ यांची परवानगी घेऊन मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते, कारण मी या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. आणि एक पाच मिनिट मी मी शाळेत होते तेव्हाची शाळा आणि त्यानंतरचं दुसरं बोलणार आहे, जास्त वेळ घेणार नाही आहे. मी जेव्हा ह्या शाळेत होते, मी आत्ता माझं वय एकोणसाठ चालू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी पस्तीस वर्ष सेवा केलेली आहे, दहा वर्ष शिक्षिका म्हणून, पंचवीस वर्ष मुख्याध्यापिका म्हणून. आणि आत्ता माझी महाराष्ट्र शासन शिक्षण परिते परिषदेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राची महाराष्ट्रात निवड झालेली आहे. का तर माझं त्यांनी चाळीस वर्ष कार्य पाहिलं. आत्ता माझ्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, जायच्या, व्हिजिट द्यायची, कार्यक्रम पाहायचा आणि त्यांचा अभिप्राय द्यायचा, असं माझ्याकडे काम आहे. काल माझं प्रांत ऑफिसला काम होतं शिक्षणाच्या संदर्भातलंच, आणि मी रात्री जोरे सरांना फोन केला की अचानक शाळेत जाणं बरोबर नाही आहे सर, मी उद्या आपल्या शाळेत आहे आणि माझी विद्यार्थी म्हणून येणार आहे, अधिकारी म्हणून अजिबात नाही. तर पाहिल्यानंतर मला फार आनंद झाला की आम्ही असलेली शाळा आणि आत्ताची शाळा, आमचे पालक म्हणजे रानात काम करणारे आणि आमच्याकडे कधीही लक्ष न देणारे, आम्ही आमचं सगळं घरचं आवरून शाळेत येणारे.
Distance, two point two kilometers.
आणि मी जेव्हा शाळेत होते तेव्हा फक्त कडेचा एक वर्ग होता, एकच वर्ग होता फक्त, मुख्याध्यापकांचं ऑफिस, हे सगळं शाळेचं साहित्य ठेवणं, कपाटं ठेवणं, शिक्षकांची मिटिंग असेल ती, आणि बाकी इथं दोन तीन जे वर्ग होते ते कुडाचे वर्ग होते, कुडाचे, ते पण बाजरीचे कुडाचे होते. आणि इथं बा ही जी सगळा परिसर आहे तर खरं तर आपले पाटील साहेबांचं खूप आपल्यावरती आशीर्वाद आहे, त्यांच्या आईबाबांचे, आजोबाजींचे, त्यांच्या सुनबाई, मुलं वगैरे सगळी, आणि त्यांच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये ही जागा आपल्याला शाळेसाठी त्यांनी दिलेली आहे. आणि ती शाळा जर चालू होती तर बाबळीची झाडं होती, कारण तीन तीन गुंठ्यामध्ये एक एक झाड असेल आणि त्या झाडाच्या बुंद्याला एक एक फळा. आम्ही जेव्हा शाळेत यायचो साडेनऊला त्यावेळेस त्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत साफसफाई, झाडांना पाणी घालणं आणि आपल्या शिक्षकाची खुर्ची घेणं, आपला फळा घेणं, खडूचा डबा घेणं आणि आपलं बाबळीचं झाड कोणतं आहे त्या बाबळीच्या झाडाच्या कडेला लावून ठेवणं, असे आमचे वर्ग. आणि बसायला पोते पोतं घेऊन यायचं आपलं घरून. त्यावेळेस तरी असं प्लॅस्टिकचं पण नव्हतं, अगदी कॉटनचं पोतं आपापलं घ्यायचं, आपण आपलं घरी घेऊन जायचं. पण इतकी सुंदर शाळा त्यावेळेसही होती, आत्ताही होती. म्हणजे खरं हा भूमीचा गुण आहे. ज्या व्यक्तींनी आपल्याला ही जागा दिलेली आहे, जी जागा आपल्याला दिलेली आहे ती त्यांनी अगदी मंदिरासारखी आपल्याला दिलेली आहे. म्हणून इथं जो विद्यार्थी घडतोय तो अगदी परमेश्वरासारखा घडतोय.
आणि परमेश्वरासारखं घडलेले आपले कुटुंब सुखी करतात.
अरे वा वा,
आणि मला आज योग आला आणि मी ठरवलं होतं, जोरी सरांना गेल्या महिन्यात मी भेटून गेले. इथली मी माझी सुभद्रा लडकत त्यांच्याकडे कार्यक्रम होता, नवनाथाची पूजा, आणि जेवायला घालायचं होतं मुलांना. मी पहिलीच इथली मी अकरा मुलं त्या दिवशी घेऊन गेले होते तिथं. आणि त्या दिवशी सरांना सांगितलं की मी परत शाळेत येणार आहे. आजचा जो मी कार्यक्रम पाहिला अतिशय सुंदर, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जाण्याचा योग येतो शाळांमध्ये, पण शहरातली शाळा आणि ग्रामीणमध्ये लोकांचा एक शिक्का असतो की ग्रामीणमध्ये शिक्षण कमी मिळतं. पण माझं नेहमी म्हणणं असतं की महाराष्ट्र सरकारने ग्रामीणमधलं पुस्तक इंग्लिशचं तेच आहे आणि शहरातलं पण पुस्तक तेच आहे.
अगदी बरोबर,
इथलं पहिलीचं पुस्तक इंग्लिशचं तेच आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं सुद्धा तेच आहे. जर अभ्यास एक आहे तर सगळ्यांचा बुद्ध्यांक पण एक आहे आणि माझे सर्व शिक्षक सुद्धा तेच काम करतायत. आता इंग्लिश मीडियमकडे ओढा वाढलेला आहे. मी आता ताईंशी बोलणं केलं की हा जो कार्यक्रम आहे ते आपल्या परिसरातल्या ग्रामिस्थ ग्रामस्थांनी पाहिला पाहिजे. ज्यांचे विद्यार्थी आपल्याकडे असू देत नसू देत, तर सव्वीस जानेवारीला पाऊस वगैरे नसतो कंपल्सरी. हे जे सगळ्यांचे पालक आहेत ते पालक आपल्याकडे कार्यक्रमाला पाहायला जर आले तर त्यांना साहजिकच इतकं समाधान वाटेल. आणि एक पालक चार पालकांना जर सांगितलं तर अरे ढवाणवस्ती शाळेमध्ये इतका छान अभ्यास घेतात, तर निश्चितच मला वाटतं तीन चार वर्षामध्ये आज जी दोनशे पट आहे कमीत कमी पाचशेपर्यंत जाईल. कारण लोकांना माहीतच नाही शाळेत काय चाललंय ते. आणि इंग्लिश मिडियमच्या ज्या शाळा आहेत विनाकारणच एक शिक्का पडलाय मराठी मीडियमच्या शाळेवरती की मराठी मीडियम शाळेमध्ये शिकवलं जात नाही, कारण ते आपण पाहिलंच नाही म्हणून तसं वाटतं. माझं कंपल्सरी माझी दोन्ही मुलं, आज माझा एम डी डॉक्टर मुलगा आहे, मी मराठी मीडियममध्ये माझ्या शाळेत शिकवलेला आहे. दुसरा एम ए मेकॅनिकल आहे, माझ्या शाळेत शिकवलेला आहे. आणि माझा नातू डॉक्टरचा मुलगा तो सुद्धा आता मी मराठी मीडियमलाच घातलेला आहे. मराठी मीडियमला का तर आधी आपण सांगायचं असतं आणि मग करा. माझीच मुलं जर दुसरीकडे घातली तर मी म्हणू शकत नाही ना, मग तुमची मुलं शिकवायची तर आमच्या मुलांना का मराठीत आग्रह धरता?
अगदी बरोबर,
तर अजिबात नाही.
बरोबर बरोबर.
आत्ता मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकवण्याची काही अडचण नाही. गुगल आहे, तुमचं व्हॉट्सअप आहे, सगळी माहिती तुम्हाला मिळते. इकडं मराठीतला शब्द आहे, तुम्ही बोलला इंग्लिशमध्ये याला काय म्हणायचं मिळते, याचं स्पेलिंग सांगा म्हटलं लगेच येते.
येतं.
त्याच्यासाठी विनाकारण विनाकारण जो पैसा आपण इंग्लिश मीडियमला, आता सॉरी की ज्यांची इंग्लिश मीडियमला मुलं असतील त्यांनी असं म्हणू नये की मॅडमने आमच्यावरच भाषण केलं काय, तसं नाही, ते स्वतःचा विचार आहे. शिवाय आपल्या घरात मुलाचा विचार असतो, सुनेचा विचार असतो, आणि आपल्या संस्कृतीमध्ये कोणी ऐकलं नाही तर आपण म्हणतो तुला करायचं ते कर, हा शेवटचा निर्णय असतो. तर पण मला असं वाटतं एक आई म्हणून जर महिला बदलली तर हे सगळं बदलणार आहे. जास्तीत जास्त माझा संपर्क जेव्हा मी पुरुषांशी चर्चा केली ते अजूनसुद्धा तरुण मुलं म्हणतात मॅडम मला मराठी मीडियमलाच घालायचे, पण हिचा हक्क आहे ना, माझ्या मैत्रिणीचा मुलगा तिकडे, मग मला तिकडेच घातला पाहिजे.
हां.
पण जर तुमची मुलं ही खूप मोठी संपत्ती आहे, मुलं ही खूप मोठी संपत्ती, तुमचा मुलगा छान झाला तुम्ही काहीही घेऊ शकता.
<laughs>
क्लास वन ऑफिसर झाला तुम्ही दोन महिन्यामध्ये पन्नास एकर शेती खरेदी करू शकता.
पण तुम्ही जर मुलांकडे दुर्लक्ष केलं आणि नंतर तुमच्याकडे खूप पैसे आहेत पण तुम्ही मुलं नाही, तुम्हाला शांत झोप यायची असेल साठाव्या वर्षी तर तुमची झोप म्हणजे तुमची मुलं आणि तुमच्या सुना ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी बरोबर.
आणि अशा गुणी सुना जर मिळाल्या आमच्या नानांसारख्याला तर नाना आमचे नक्कीच शांत झोपत असतील.
अरे वा वा.
कारण मला सुद्धा दोन सुना आहेत, दोन मुलं आहेत, एक नातू आहे, नात आहे. माझे मिस्टर पण एकदम कुटुंब इतकं गुणी आहे, म्हणजे मी आत्ता डोळे बंद केले तरी मला चिंता नाही आहे की माझं पुढचं काय होईल. तर असा प्रत्येक परिवार आपला तयार व्हायला पाहिजे, का कारण आपण सगळे सर्वसाधारण कुटुंबातून आलेला असतो. आज संपत्ती असते, उद्या नसते, पण प्रेम, प्रेम हे आपल्याला जर मिळालं तर प्रेमाच्या ह्याच्यावर जगसुद्धा जिंकता येतं माणूस म्हणतं. म्हणून एकमेकांना आत्ता ही लहान मुलं बसलेली आहेत यांच्यावर संस्कार होणं आणि तुम्ही सुद्धा मुलांनो घरामध्ये सगळ्यांचं ऐकणं, भाजी पोळं खाणं, त्याच्यानंतर आईने सांगितलेलं ऐकणं, जो ऐकतो तो मोठा होऊ शकतो, जो ऐकत नाही त्याच्या अनेक चुका व्हायला लागतात. आणि आता असं युग झालं, ऐकत नाही त्याला कोणी सांगत पण नाही. तर त्यासाठी हा कार्यक्रम मला बोलायला सांगितलं तर खूप बोलता येईल, वेळ खूप झालेला आहे. पण जोरी सर खरं तुमचं खूप अभिनंदन. त्याच्यानंतर तुमचे सर्व शिक्षक, खूप खूप सुंदर कार्यक्रम झाला. माझा अभिप्राय माझ्या मीटिंगमध्ये असणार आहे तुमच्या शाळेचा. आणि ज्या वेळेस तुमचा कुठलाही कार्यक्रम असू दे, मला कितीही काम असू दे, तरी मी तुमच्या शाळेत येणार आहे. आणि आत्ताच मी ताईंना सांगितलं की पालक वर्ग आपल्या शाळेमध्ये बोलव, त्या मी म्हटलं असं असं शिक्षण नाही म्हटलं, मीच मीच माझा एक ग्रुप करणार पालकांचा आणि मीच पालकांच्या ग्रुपला टाकणार आणि मीच पालकांची मिटिंग घेणार. आणि त्यानंतर इंग्लिश मिडियमची जी कमतरता आहे तर मी त्यांना आत्ता म्हटलं की ज्यांचं इंग्लिश चांगलं आहे, पहिली दुसरी तिसरी चौथी चौ पाचवी सहावी सातवी असा वेगळा गट करून शनिवारी किंवा एखाद्या आठवड्यातून एखादा इंग्लिश बोलणारा की ज्याला आवड आहे फीज न देता की त्याला एक अर्धा तास त्यांच्याशी बोलायचं. तर ताईंनी आत्ता मला कौतुक आहे माझ्या सुनबाईंचं, त्या म्हटल्या मॅडम मीच घेणार यांचं इंग्लिशचा अभ्यास.
वा वा.
आज विचार ताईंसाठी जोरात टाळ्या वाजवा जोरात. म्हणजे अशी तर अशा ज्या गोष्टी आहेत आपल्या मुलांना पुढं नेल्या, कुणाला चित्रकलेची आवड असेल, कुणाला बोलण्याची आवड असेल, कुणाला गोष्टी सांगण्याची आवड असेल, एखाद्या आजीसुद्धा मुलांना छान गोष्टी सांगू शकते. असं शिक्षकांनी मुलांनी हेरून आपल्या शाळेमध्ये आठवड्यातून एकदा व्यक्त काही द्यायचं नाही, कार्यानुभवचं फुल द्यायचं, फार सत्काराचा सुद्धा खर्च करायचा नाही. ह्याच्यातून अनेक मुलं कोडी सांगणारी असतात, चित्र काढणारे असतात, रांगोळी काढणारे असतात. आणि जास्तीत जास्त आपली संख्या दोन चार वर्षामध्ये हा जो उपक्रम केला तर नक्कीच आपली दोनशेची चारशे साडेचारशे संख्या होऊ शकते. अगदी मेळ्यातपर्यंतची मुलं येऊ शकतात. आम्ही शाळेत होतो तेव्हा वागजपर्यंतची मुलं येत होती, इकडून तांदळवाडीची मुलं येत होती, इकडून जामदार रोडची, इकडून येते कसबेतली, कारण तेव्हा शाळा जास्त नव्हत्या. आणि अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही ही मुलं टिकवून ठेवलेत आणि खूप छान आहेत.
खूप छान. तुम्ही उलट इंग्लिश मीडियमचे एक दोन मुख्याध्यापक जर बोलवले तर तुमचे कार्यक्रम त्यांना निश्चितच आवडणार आहेत. तर अशा शिक्षण क्षेत्रातल्या व्यक्ती बोलवा. सामाजिक ग्रामस्थ जे आहेत आपले, पक्षाचा इथं विचार करायचा नाही, कोणत्याही पक्षाची लोकं असतील तरी आपल्या मुलांचं कौतुक बघण्यासाठी बोलवायचं आहे. आपली जेव्हा मुलं काय तुम्ही शिक्षक करतात त्याच्या मुख्याध्यापकांची आपलं जसं कुटुंब एखादं चांगलं असेल, कुटुंब प्रमुख चांगला असेल तर बरोबर शाळा सुंदर. असं आपले जोरी सर अतिशय मितभाषी आहेत, नम्र आहेत आणि शिक्षकांना समजून घेणारे असतील म्हणून हे शिक्षक एवढे छान काम करतात. आता मॅडमनी सांगितलं की दिलगिरी व्यक्त करत नाही, शिक्षक हा पक्षासारखाच असला पाहिजे. मला नाचायचंय का नाचायचं, मला गोष्ट सांगायची का सांगायची, माझ्या मुलांना हे करायचं का, आणि माझाच सातवीचा वर्ग असं नाही म्हणायचं. मला असं वाटतं सातवीचा वर्ग आहे का, मलाच पाचवीच्या वर्गाला हे शिकवायचे. बिनधास्त शिक्षकांनी आपापले वर्ग अल्टरनेट करून आपल्यातले गुण आहेत ते विद्यार्थ्यांना शिकवले तर शिक्षकांचे सुद्धा मुलं आवडीचे होतात आणि सगळ्या शिक्षकांचा सगळ्या मुलांशी परिचय होतो. नाही तर सातवीचा शिक्षक सातवीचा वर्ग, त्याचं एक अख्खं वर्ष व्हायला जातं ना. सात आठ शिक्षक सारखे फिरते फिरत राहिले पाहिजे त्यांच्या भोवती, म्हणजे विद्यार्थी चांगले घडतात. मला आज इथं बोलवलं, मला दोन तीन पत्र होती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या शाळेची, पण मी आज मनाशी ठरवलं होतं मी माझ्या शाळेत जाणार रिटायर झाल्यामुळे, कारण शाळेत असल्या मला सुट्टी नव्हती शाळेतून यायला. पण मी आत्ता एकतीस मेला माझ्या पहिल्या सेवेतून निवृत्त झालेले आहे. पुढच्या दहा वर्षाची ऑर्डर मला आता परत मिळाली आहे आणि पहिली मी शाळा मी माझी शाळा घेतलेली आहे आणि मधून माझं येणारच आहे. तर मला आज पाटील साहेब असतील, हिंगणे साहेब असतील, चिंचकर, जोरी सर, माझे सर्व मुख्याध्यापक, ग्रामस्थ यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं. जरा जास्तच झालं बोलणं, तरीसुद्धा मी सगळ्यांचे पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की वंदे वंदे.
जय. मातरम, मातरम.